टाटा समूहाचे माजी अध्यक्ष दिवंगत रतन टाटा हे एक असं नाव आहे ज्यांचं व्यक्तिमत्व आजही अनेकांना प्रेरित करतं. पैशानं श्रीमंत असलेले रतन टाटा मनानं देखील तितके श्रीमंत होते, म्हणूनच त्यांनी अनेक गरजूंना मदत केली. रतन टाटा आणि त्यांचे विश्वासू असलेल्या शंतनू नायडू यांची मैत्री ही अशीच एका जिव्हाळ्याच्या विषयातून फुलली होती. या दोघांची मैत्री नेमकी कशी फुलली हे आपण पुढे जाणून घेऊयातच. परंतु नुकतीच शंतनू नायडूवर टाटा समूहानं एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. मग ही जबाबदारी नेमकी काय असणार आहे याचीही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. Shantanu Naidu जरी वयाने लहान असला तरी तो रतन टाटा यांचा अत्यंत जवळचा आणि विश्वासू मित्र होता. दोघांच्या मैत्रीचे अनेक किस्से सोशल मीडियावर व्हायरल व्हायचे. रतन टाटा यांचा जेव्हा मृत्यू झाला होता तेव्हा शंतनूच्या चेहऱ्यावरचे भाव त्याला टाटांबद्दल असलेली आत्मीयता सांगून जात होते. दोघांची मैत्रीची सुरुवात झाली ती एका जिव्हाळ्याच्या विषयापासूनच. शंतनूचं मुक्या प्राण्यांवरती अफाट प्रेम आहे. यासाठी शंतनूनं भटक्या कुत्र्यांचे प्राण वाचवण्यासाठी कुत्र्यांची काळजी घेणारी डॉग कॉलर प्रणाली विकसित केली. शंतनूचं हे काम रतन टाटांना अत्यंत भावलं. यामुळे टाटांनी शंतनूला भेटायला बोलवलं. या भेटीनंतर टाटांनीही शंतनूच्या या प्रोजेक्टमध्ये काम करायला सुरुवात केली आणि हळूहळू दोघांची जवळीक वाढली. याच दरम्यान रतन टाटा आणि शंतनू यांच्यात खास मैत्री झाली. रतन टाटांनी शंतनूला त्याच्या शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज देखील दिले होते आणि ते कर्ज त्यांनी माफही केलं. आता या शंतनू नायडूला टाटा समूहामध्ये मोठी जबाबदारी मिळाली आहे. शंतनू नायडूला टाटा ग्रुपमधील ऑटो कंपनी टाटा मोटर्समध्ये जनरल मॅनेजर आणि स्ट्रॅटेजिक इनिशिएटिव्हचा प्रमुख बनवण्यात आले. खरं तर शंतनूवर टाकलेली ही जबाबदारी अत्यंत मोठी आणि महत्त्वाची आहे. शंतनू केवळ 32व्या वर्षी टाटा मोटर्समध्ये जनरल मॅनेजर बनलाय. अनेकांच्या स्वप्नातील असलेलं पद शंतनूनं इतक्या कमी वयात मिळवल्यानं सर्व स्तरातून त्याचं कौतुक होतंय. खरं तर शंतनूनं 2018 पासूनच रतन टाटा यांच्यासोबत त्यांचा सहाय्यक म्हणून काम करायला सुरुवात केली होती. रतन टाटांच्या मैत्रीचं आणि विश्वासाचं सर्वात मोठं गिफ्ट आता शंतनूला मिळालंय असं अनेकांचं मत आहे. शंतनूचे वडीलही टाटा समूहामध्ये काम करायचे आणि आता याच टाटा समूहामध्ये शंतनूला इतकी मोठी जबाबदारी मिळाल्यानं शंतनू भावूक देखील झाला होता. त्यानं समाज माध्यमावर लिहिलं आहे की मला हे सांगताना आनंद होतोय की मी टाटा मोटर्समध्ये महाव्यवस्थापक प्रमुख आणि स्ट्रॅटेजिक इनिशिएटिव्ह म्हणून नवीन सुरुवात करत आहे. मला अजूनही आठवतं की माझे वडील टाटा मोटर्सच्या प्लांटमधून पांढरा शर्ट आणि नेव्ही पॅन्ट घालून परत यायचे तेव्हा मी खिडकीपाशी त्यांची वाट पाहत असायचो. जिथून सुरुवात झाली तिथून आयुष्य परत आलं. त्यामुळे शंतनूच्या कुटुंबियासाठी सुद्धा ही अभिमानाची बाब आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.